गुरुदेव, आपली अनुमती असेल तर मी एक सुचवू का?
सांग गोरक्ष.
कली जिथे आहे तिथेच त्याला बंधन घातलं पाहिजे.
गोरक्ष, सगळ्यांच्या भल्यासाठी तू म्हणतोयस ते योग्य आहे, परंतु तुलाही ठाऊक आहे की दिवस आहे तशी रात्रही आहे, प्रकाश आहे तसा अंधारही आहे, आणि कली म्हणजे अंधारच.
गुरुदेव, मग काय मार्ग आहे?
सगळीकडे मनुष्याने स्वतःचे तेज इतके वाढवायचे की कली त्यांच्यापासून दूर जाईल.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.